आज आपण बनवतोय गावरान पद्धतीने उडदाचं घुटं. त्यासाठी अशी उडदाची साल असलेली डाळ घ्यायची, पांढरी असेल तरी चालेल, पण शक्यतो अशी डाळ घ्यायची. आता ही डाळ स्वच्छ धुवून ह्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. कुकर गार होतोय तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. वाटणामध्ये मी घेतलंय खोबरं, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या, जिरा एक चमचा आणि हिरव्या मिरच्या सहा ते सात. आता हे बारीकसर वाटून घेऊयात. आपलं वाटण इथं वाटून तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. त्याची डाळ इथं आपली शिजून झाली. आता याला थोडीशी अशी मॅश करून घेऊयात बारीक. इथे एक पातेलं गरम करायला ठेवले आपण, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. फोडणीला सुरुवातीला घालून घेऊयात जिरं. जिरं छान फुललं की मग असे जे आपण हिरवं वाटण करून घेतलंय ना, हिरवी मिरची, लसूण, खोबरं, ते घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. हळद, परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे हिरव्या मिरची मिरचीचा लसणाचा कच्चेपणा त्यात राहत नाही. तर छान असा आपला मसाला भाजलाय. थोडंसं एक दोन चमचे पाणी ॲड करूया. हे मसाल्याचं पाणी घेतलंय मी. आता एक एक मिनिटभर परतून घेऊयात. शिजवून घेतलेली उडदाची डाळ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि एक उकळी येऊन देऊयात ह्याला. आपलं गावरान पद्धतीनं झणझणीत असं घुटं बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही मोस्टली भाकरी, भात, चपाती कशाही सोबत खाऊ शकता.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. छान अशी आता त्याला उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करूयात. तुम्ही बघू शकता त्याचा रंग, टेक्स्चर खूप सुंदर आहे. हे दिसायला जेवढं छान दिसते तेवढंच चवीलाही एक नंबर लागतं. एकदा नक्की बनवून बघा. तयार आहे आपलं उडदाचं घुटं, ज्वारीची भाकरी, गवारीची सुकी शेंग. हे आहे आजचं आपलं जेवण. तुम्हाला आजचा घुट्ट्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.